ज्या राज्य सहकारी बँकेच्या प्रकरणावरून रोहित पवार यांची चौकशी केली जाते त्या बँकेच्या तत्कालीन संचालक मंडळात भाजप, अजित पवार गट आणि शिंदे गटाचे अनेक जण आहेत. मात्र त्या सर्वांभोवती सत्तेचे कवच असल्याने त्यांची चौकशी होत नाही. रोहित पवारांची चौकशी केली जाते असा आरोप सांगलीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून करण्यात आलाय.
सरकार साहब से डरती है, ईडी को आगे करती है। सरकार साहब से डरती है, ईडी को आगे करती है। सरकारचं करायचं काय? ईडी सरकारचं करायचं काय?
पक्षाचे युवा नेते आमदार रोहित पवार यांच्यावर झालेल्या ईडी कारवाई विरोधात सांगलीत जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज म्हणाले, ईडी आणि सीबीआय फक्त काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, ठाकरे गटासाठीच आहे असं दिसतंय. लोकशाहीची लढाई बाजूला ठेवून अशा संस्थांचा वापर करून कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना त्रास देणं सुरू आहे. या विरोधातील लढाई आम्ही शेवटपर्यंत लढणार आहोत. पक्षाचे नेते शरद पवार, जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन आणखी तीव्र करण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले.
युवकांचे नेते माननीय रोहितदादा पवार यांच्यावर मागच्या चार दिवसाआधी ईडीने कारवाई केली होती. बारा तेरा तास बसून घेतलं. आज पुन्हा त्यांना बोलवलं. त्याच्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही निदर्शनं करायला लागलो, कलेक्टरांना निवेदन द्यायला लागलो आणि आमची भावना व्यक्त करायला लागलो. यामध्ये आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं एवढंच म्हणणं आहे की ईडी, सी बी आय हे फक्त काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्यासाठीच आहे असं दिसतंय. कारण ज्यांच्या ज्यांच्यावर ईडी पूर्वी लावल्या त्या त्यांना वॉशिंग पावडरमध्ये धुवून भाजपने आपापल्या सत्तेचा उपयोग करून घेतला आणि देशात परिस्थिती अशी आहे, फक्त महाराष्ट्रात नाही, पूर्ण देशात. तर आमचं यात एवढंच म्हणणं आहे की निष्कारण लोकशाहीची लढाई बाजूला ठेवून आपले सेंट्रलचे संस्था वापरायच्या आणि त्या का त्या त्या कार्यकर्त्या त्या त्या मोठ्या नेत्याच्या अंगावर सोडायचं आणि त्यांना त्रास द्यायचा. जसं देशमुख साहेबांना दिला आणि देशमुख साहेब त्यातनं निवांत बाहेर पडले, बिनकामाचे एक वर्ष त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला. यासाठी ही आमची लढाई आहे आणि हे आम्ही शेवटपर्यंत लढू. याबाबत आमचे माननीय शरद पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, हे निश्चितपणे हे जे पुढचं आंदोलन जोरात करतील.
यावेळी जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब पाटील, शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, राहुल पवार, सचिन जगदाळे, महिला शहर जिल्हाध्यक्षा संगीता हारगे, समीर कुपवाडे, धनपाल खोत, ज्योती आदाटे, आयुब बारगीर, वंदना चंदनशिवे, शारदा माळी, संदीप होनमाणे, आकाराम कोळेकर, डॉक्टर शुभम जाधव, उत्तम कांबळे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Jagdish Dhulbulu, seven star news, Sangli.